सर्वांची नाव घेत नाही. व्यासपीठावरील महायुतीचे सर्व पदाधिकारी, माझ्या सर्व लाडक्या बहिणी, आज नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि या नवीन वर्षाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना नवीन वर्ष सुखासमाधानाचं जावो, समृद्धीचं जावो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज अर्जुन भाऊंचा वाढदिवस आहे. अर्जुन भाऊंना वाढदिवसाच्या निमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचं भावी राजकीय आयुष्य आणि आरोग्यदायी अशा प्रकारचं आयुष्य तुम्हाला लाभो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. भाऊंचा आणि माझा खूप जुनी ओळख आहे. एकाच शाळेत आम्ही शिकत होतो. भाऊ एक वर्ष पुढे होते, मी एक वर्ष मागं होतो. मी खूप अभ्यास करायचो आणि भाऊ कधी अभ्यासच करत नव्हते. त्यांचा वेगळाच अभ्यास चालू होता, परंतु त्यांच्या या अभ्यासामधूनच त्यांनी फार मोठं राजकीय अशा प्रकारचं आयुष्य त्यांचं घडवलं. ज्यावेळेला त्यांच्याबद्दल आपण ऐकतो, 8 वेळेस निवडणूक लढली आणि 8 निवडणुकीपैकी 5 निवडणुकीमध्ये भाऊ विजयी झाले. सातत्यानं एका माणसानं 40 वर्ष राजकारण करणं आणि 40 वर्षानंतर सुद्धा इतकी सगळी लोक त्यांच्या मागं असणं हे फार अवघड काम आहे. आज मी ज्यावेळेस बघत होतो त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लोकांच्या शुभेच्छा देण्यासाठी जी मरमर चालू होती, आजही लोक त्यांच्या मागे आहेत. अफाट अशा प्रकारची ताकद भाऊंच्या मागे आहे आणि म्हणूनच भाऊला हे सगळं जमलेलं आहे. आता माझ्या निवडणुकीचं माझा तो फार मोठा संघर्ष आहे. 10 वर्षापासून मी संघर्ष करतो. ज्यावेळेला 2014 मध्ये मी राजकारणात आलो त्यावेळेला भाऊंनी पण मला तिकीट देण्यासाठी खूप मदत केली. भाऊ स्वतः उद्धव साहेबाला बोलले आणि यांना तिकीट द्या, पण त्यावेळेला तिरंगी लढाई. 2019ची लढाई ही फार सोपी लढाई होती, परंतु ही सोपी लढाई असून सुद्धा आम्ही फार कमी मतांनी त्या ठिकाणी आमचा पराभव झाला. आणि खऱ्या अर्थानं 2024ची जी लढाई आहे ती अतिशय अटीतटीची आणि अतिशय अवघड अशा प्रकारची निवडणूक होती. सगळ्या बाजूंनी मला घेरण्याचा प्रयत्न झाला होता आणि कोणीच म्हणत नव्हतं मी निवडून येईल. एक्झिट पोलचे रिपोर्ट येत होते. अरविंद अण्णाला भेटायला गेलो मी निवडणुकीच्या आधी. अरविंद अण्णा म्हणलं की अण्णा आता मी उभा आहे. अण्णांनी तोंड असं केलं की तुम्ही काही निवडून येत नाही.
नाही, मी म्हणलो त्या गाडगेला बसवा.
रस्ता तर आपला जरा.
महायुतीच्या सर्वच लोकांनी आणि विशेष करून सगळ्या लाडके बहिणींनी यावेळेस खूप सहकार्य केलं आणि आपला विजय झाला. आताच आमच्या पंडित दादांनी सांगितलं की घनसावंगी मतदारसंघाचे प्रश्नच वेगळे आहेत. तीन प्रकारचे प्रश्न आहेत. एक तर आमच्या गंगथडीला रस्त्याचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे आणि बदनापूर आणि जालन्यातून जी 82 गावं आली त्या ठिकाणी सिंचनाचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे. सुदैवाने यावेळेस आपले पाचीच्या पाचही आमदार निवडून आले, महायुतीचे पाचही आमदार निवडून आले. परंतु खंत एक आहे भाऊ की आपले पाच लोक येऊन सुद्धा आपल्याकडे मंत्रीपद एकही नाही. आता पालकमंत्री आपला कुठला तरी बाहेरचा येणार आहे. आपले जुने अनुभव खूप वाईट आहे. जो जो कोणी माणूस बाहेरून येतो त्याला आपल्या मातीशी काही देणं घेणं नसतं, त्याला आपल्या प्रश्नांशी काही देणं घेणं नसतं आणि त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना काही आपल्याकडून निवडून यायचं नसतं, आपल्याशी काही देणं घेणं नसतं. असा माणूस जर पालकमंत्री आला तर आपलं काम करणं फार अवघड होतं. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातून मंत्री एक पाहिजे होता. पाच आमदार असून सुद्धा मंत्री दिला नाही, ही फार दुर्दैवी बाब आहे असं मला वाटतं. माझी सर्व आमदारांकडून हीच अपेक्षा नाही, भाऊकडून पण विशेष करून भाऊकडून जास्त अपेक्षा आहे, कारण आम्ही एका पक्षाचे आहोत. भाऊंनी मला 2014ला, 19ला, 24ला तिन्ही वेळेस सहकार्य केलेलं आहे. तुमचा प्रचंड मोठा राजकारणामधला अनुभव आहे. प्रशासकीय अनुभव जरी मला असला तरी राजकीय अनुभव मला नाही आहे. तुम्ही मला वेळोवेळी मार्गदर्शन कराल, मला सांभाळून घ्याल एवढी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा सत्कार केला त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.